तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे या ठिकाणी आपण या ठिकाणी बघू शकतो की उमेद अभियानाच्या माध्यमातून अंबिका दालमिल या सौ शीतल रितेश चौधरी यांच्या व्यवसायाबद्दल आपण अधिक माहिती घेणार आहोत. तर जास्तीचा वेळ न घेता चला जाणून घ्या ताईच्या या नाविन्यपूर्ण व्यवसायाबद्दल. नमस्कार ताई.
नमस्कार, माझं माझं नाव शीतल रितेश चौधरी.
अ,
अ, मी येना तामथरे गावामध्ये सुकन्या बचत गटामध्ये मेंबर आहे आणि माझ्या ग्रामसंघाचं नाव एकता ग्रामसंघ आहे. याच्या आणि जिजाऊ महिला प्रभाग संघ चिमठाणे याला आमचा ग्रामसंघ जोडलेला आहे. तर मी बचत गटामार्फत सी एम ई जी पीचं हे लोन घेऊन हा व्यवसाय चालू केलेला आहे.
एकंदरीत उमेद अभियानाकडून तुम्हाला सी एम ई जी पी अंतर्गत किती लोन मिळालेलं आहे?
चार लाख रुपये.
चार लाख रुपयाचे तुम्हाला लोन मिळाले. कोणता व्यवसाय करता तुम्ही?
आम्ही अ, डाळ मिल आणि गहू क्लिनिंग आणि ग्रेडिंग, सर्व धान्यांचं सफाई करून ग्रेडिंग करून पॅकेजिंग करतो.
अ, किती प्रकारची डाळ तुम्ही या ठिकाणी ग्रेडिंग करता?
सर्व प्रकारच्या हरभरा डाळ, तूर डाळ, गहू, बाजरी, तूर, मूग जे पण धान्य येतात ते आम्ही सर्व क्लीन करून कस्टमरला देतो.
मग किती गावातील लोक तुमच्याकडे कस्टमर होऊन येतात या ठिकाणी?
आजूबाजूच्या सर्व खेड्यांवरून येतात, तसे धुळ्यातून किंवा जे जशी रिक्वायरमेंट असते त्या गावावरून लोक येतात आणि करून घेऊन जातात.
साधारणतः तुम्ही दिवसाला किती किलो क्विंटलपर्यंत डाळ या ठिकाणी ग्रेडिंग करता?
इथे आम्ही जवळजवळ सत्तर ते ऐंशी क्विंटल दिवसभरामध्ये आमची क्लिनिंग आणि ग्रेडिंग होते.
मग आजूबाजूचे जे पंधरा वीस गाव आहेत या गावामध्ये दुसरी अशी कोणती मशीन नाही का?
नाही, जवळपास नाही.
म्हणजे एकंदरीत तुमची मशीन या ठिकाणी.
एक धुळ्याला, हां, धुळे जिल्ह्यात.
अ, आपण आता तुमच्या या यांच्या उद्योगाबद्दल आपण व्यापक पद्धतीने जाणून घेऊया. नेमकं ताई या ठिकाणी काय करतात, कशा पद्धतीनं काम करतात, नेमकं यातून केलं काय जातं आणि ग्रामीण भागामध्ये हा व्यवसाय सुद्धा सक्सेस होऊ शकतो हे ताईंनी या ठिकाणी दाखवलं. चला ताई, आपण तुमच्या व्यवसायाबद्दल जास्त हे करूया.
तर हे आमचं अंबिका डाळ मिलचं क्लिनिंग आणि ग्रेडिंगचं युनिट आहे. तर तुम्हाला ही जी मशीन दिसते ही आम्ही सी एम ई जी पीमधून घेतलेली आहे. तर हे एलिव्हेटर आहे आणि हा इथे आम्ही माल टाकतो. याच्यामध्ये गहू किंवा सर्व धान्य टाकल्यानंतर ना ते इथं एलिव्हेटरमध्ये जाऊन त्या या मशीनमध्ये येतात. इथे तीन प्रकारे ग्रेडिंग होतं, खडे, त्याच्यानंतर ना बारीक गहू आणि चांगल्या प्रकारचं धान्य. या प्रकारे याचं ग्रेडिंग होऊन ते यामध्ये येतं. इथून याच्यातून सगळे खडे काढले जातात. तसंच हे दुसरं मशीन आहे. तर हे दुसरं मशीन आम्ही पी एफ एम ईमधून घेतलेलं आहे, बचत गटामार्फत बीज भांडवलमधून. तर याच्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे धान्य क्लीन करून मिळतात. इथे पुढे तुम्हाला जे दिसतं, इथे एक गहू, एकसारखा गहू जो असतो तो पुढे येतो, तिथून हा मॅग्नेटिक डिस्टोलरमध्ये जातो आणि त्याच्यानंतर त्यातून सर्व खडे निघतात आणि चांगला गहू तुम्हाला मिळतो. याची प्रतवारी होते आणि बारीक जो गहू असतो तो मागच्या साईडला चालला जातो. तर आता आपण हे सदर मशीन चालू करून बघूया की हे कशा प्रकारे गहू क्लिनिंग करतं. तर यात मी आपण हे आता चालू करूया. शकता तुम्ही सगळं उडेल. आता हे बघा, ह्या प्रकारे ते हा चांगला गहू पुढे येतो आहे आणि याच्यातून इथे गेल्यानंतर खडे सगळे वेगळे होत आहे. आपल्याला हा चांगला प्रतीचा गहू मिळतो.
अ, तर आपण बघितलं की अशा प्रकारे ही मशीन या ठिकाणी काम करते आणि या मशीनच्या माध्यमातून दररोज जवळपास सत्तर ते ऐंशी क्विंटल गहू या ठिकाणी साफ केला जातो. तर एकंदरीत या व्यवसायातून तुम्हाला किती उलाढाल होते वर्षाला, महिन्याला?
वर्षाला तरी वीस लाखापर्यंत होते.
एका वर्षाला तुमची वीस लाखापर्यंत उलाढाल होते, म्हणजे तुम्ही उमेद अभियानाच्या लखपती दिदी झालेले आहेत.
हो.
आपण बघू शकता की किमान दोन आर्थिक स्रोताच्या माध्यमातून एक लाखापेक्षा जास्त उत्पन्न या ताई कमवतात, म्हणजे या उमेद अभियानाच्या लखपती दिदी आहेत. या व्यवसाया व्यतिरिक्त तुमचे इतर कोणते व्यवसाय आहेत?
या व्यवसायाव्यतिरिक्त आम्ही क कुक्कुटपालन केलेलं आहे. आमच्याकडं गावरानी कोंबड्या पण आहेत. तसंच आमचे बॉयलरचे तीन पोल्ट्री फार्म आहेत. ग गावरानी कोंबड्यांना आम्ही हे जे खा गव्हातले जे राहतं थोडंफार उरलेलं त्याच्यातून ते खाद्य आम्ही त्या गावरानी कोंबड्यांना टाकतो. चला मी तुम्हाला दाखवते.
चला
त्यातून अंडी पण
हे घ्या माईक, हे माईक घ्या.
हे बघा, या प्रकारे ही चुरी उरलेली असते गहूची. गव्हामधून जे आता साफ केलंय त्याच्यानंतर हे जे उरतं याचा आम्ही वापर इकडे गावरानी कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून करतो.
तर चला आता आपण बॉयलर पोल्ट्री फार्ममध्ये जाऊया. त्यासोबत आमच्याकडे बॉयलर कोंबड्या पण आहेत. हा आता आपला बॉयलरचा पोल्ट्री फार्म आहे. इथं आठ हजार पाचशे पक्षी आत्ता आहेत. ते आता एक एक किलोचे झालेले आहेत. तर त्या व्यवसायाला हा व्यवसाय सुद्धा जोडधंदा म्हणून करतो आम्ही.
अ, तर आपण बघितलं की या होत्या सौ शीतल रितेश चौधरी, ज्यांनी उमेद अभियानाच्या माध्यमातून अंबिका दालमिल हा व्यवसाय यशस्वीरित्या पूर्ण करून या व्यवसायाच्या सोबतच जोड व्यवसाय म्हणून इतर पोल्ट्री फार्म, त्यासोबत गावरान पोल्ट्री फार्म अशा विविध व्यवसायातून किमान दोन ते तीन आर्थिक स्रोतातून लाखापेक्षा जास्त उत्पन्न निर्माण करून या लखपती दिदी या उमेद अभियानाच्या ठरलेल्या आहेत. अशाच असंख्य महिला उमेद अभियानाच्या माध्यमातून स्वतःचा व्यवसाय निर्माण करून एक स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण करत आहेत. जोखडबंदातून मुक्त होऊन समतेच्या वाटेने जाणाऱ्या महिलांच्या कर्तृत्वाला उमेद अभियानाचा सलाम. धन्यवाद. भेटूया अशा अनेक महिलांना पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत थांबतो. Thank you.